आज आपल्या राजाची म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रवासियांच्या, संपूर्ण भारतांच्या आणि जगभरांच्या अनेक व्यक्तीच्या मनांवरती अधिराज्य गाजवणाऱ्या अशा माझ्या छत्रपती शिवाजी महाराज या राजाची आज जयंती. ज्यावेळेस आपण जय भवानी जय शिवाजी असा गजर करतो, असा उच्चार करतो, त्यावेळेस आपण अख्ख्या रोमारोमामध्ये आपल्या अंगामध्ये एक वेगळाच उत्साह, एक वेगळीच एनर्जी आपल्या अंगामध्ये संचारलेली असते. त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपला राजा खरंच दिसत कसा असेल, त्याची उंची कशी असेल, त्याचा रंग कसा असेल, त्याचा रुबाब कसा असेल. आत्ताची अलीकडची सिनेमा किंवा पुस्तकं अशी वाचलेली असतात, त्यांचं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, पण वास्तविक ते कसे होते हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. खरं तर 350 वर्षापूर्वी एखादी व्यक्ती कशी दिसत असेल याची कल्पना करणं हे थोडंसं अवघडच आहे, कारण त्यावेळेस फोटोग्राफी नव्हती, त्यामुळं त्या व्यक्तीचं रेखाचित्र किंवा त्या व्यक्तीचा फोटो संग्रह करणं जसं अवघड. त्यामुळं त्यावेळेसचे कागदपत्र, महत्वाचे दस्तऐवज किंवा परकीय परदेशीय प्रवास वर्णने, जे काही परकीय व्यक्तींनी प्रवास वर्णने लिहून ठेवलेली आहेत, अशावरून दुर्मिळ संग्रहावरून तो व्यक्ती कसा असेल याचा अंदाज आपण लावूच शकतो. युरोपियन आणि गोवळकोंड्याच्या संग्रहातील चित्र, 19व्या शतकात MV धुरंधर यांच्यासारख्या भारतीय चित्रकारांनी केलेली रेखाटनं यावरून शिवाजी महाराजांचं रूप नजरेसमोर उभं राहतं. आता आपण बघूया की शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रवाशांनी कोणकोणती वर्णनं करून ठेवलेली आहेत. फ्रेंचचा प्रवासी जॉन the तेवनो हा 1666 मध्ये सुरतमध्ये आला आणि ज्या वेळेस त्यांनी सुरतमधून दख्खनचा प्रवास केला आणि ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा शिवाजी महाराजांना पाहिलं त्यावेळेस त्यांनी त्यांच्याविषयी वर्णन करून ठेवलं आहे. त्याविषयी तो म्हणतो, राजे उंचीने थोडे कमी, पिवळसर गौरवर्णाचे आहेत. त्यांचे नेत्र तेजस्वी आणि बुद्धिमत्ता दर्शविणारे आहेत. ते साधारणपणे दिवसातून एकदा जेवण करतात आणि त्यांची प्रकृती उत्तम आहे. अँथनी स्मिथ यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांचं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये ते वर्णन करतात, राजे काहीसे लहानचणीचे आहेत. मला वाटतं उभे राहिले तर माझ्यापेक्षा त्यांची उंची कमी आहे. ते ताट बांधेसूद शरीरयष्टीचे चपळ आहेत. बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य दिसतं. त्यांची नजर भेदक आहे आणि त्यांच्या सोबतच्या लोकांपेक्षा ते वर्णाने गोरे दिसतात. राजांचे समकालीन जे राजांना त्यावेळेस भेटलेले आहेत, तसेच शिवभारतचे रचनाकार कवींद्र परमानंद अशा अनेक कवींनी, अशा अनेक रचनाकारांनी शिवाजी महाराजांचं वर्णन करून ठेवलेलं आहे. त्यानुसार राजे हे साधारणतः मध्यम उंची, भेदक नजर, दाढी, धारदार नाक, भव्य कपाळ अशी वैशिष्ट्य आणि जिरेटोप, अंगरखा, तलवार अशी वस्त्रप्रावरण.
त्या काळातल्या अनेकांनी नोंदवून ठेवल्याप्रमाणे शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं वर्णन अशा पद्धतीने दिसून येतं. आता आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं मूळ चित्र आपल्याला कुठे कुठे बघायला मिळेल याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. त्या काळात इतर राज्यकर्त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरबारामध्ये सुद्धा चित्रकार किंवा असा कलाकार नव्हता. त्यामुळं ज्यावेळेस राजे गोवळकोंडा, सुरत अशा ठिकाणी भेटी द्यायला जायचे त्यावेळेस तेथील चित्रकारांनी, तेथील कलाकारांनी त्यांची जे काही रेखाटून ठेवलेली चित्र आहेत त्यावरूनच आपल्याला राजे कसे दिसत असतील याचा एक अंदाज लावता येतो. गेल्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची अनेक चित्र प्रचलित झाली, पण त्यातील अनेक चित्रे ही संदर्भहीन होती. प्रसिद्ध चित्रकार मनुची यांनी काढलेलं अब्राहिम खान यांचं चित्र छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित झालं होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांचं खरंखुरं चित्र शोधून काढण्याचं श्रेय इतिहासकार वासी बेंद्रे यांना दिलं जातं. बेंद्रे काही काळ इतिहास संशोधन केंद्रात काम करत होते आणि त्यांनीच छत्रपती संभाजी महाराजांविषयीचे अनेक गैरसमज खोडून काढले. इतिहासकार बेंद्रे यांनी युरोपमधून मराठ्यांच्या इतिहासाशी संबंधित असलेली अनेक कागदपत्रे मिळवली. डच दस्तावेजांचा अभ्यास करत असताना इतिहासकार बेंद्रे यांना एक रेखाचित्र सापडलं आणि ते रेखाचित्र हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं असल्याचा उल्लेख करण्यात आला होता. सुरत मोहिमेदरम्यान तेथील डच वखारीचे गव्हर्नर व्हॅलेंटिन यांनी शिवाजी महाराजांची भेट घेतली होती. तेव्हा दोघांची चित्र रेखाटण्यात आली होती आणि शिवाजी महाराजांचं चित्र व्हॅलेंटिननं एका पत्रासोबत जोडलं होतं. या चित्रात महाराजांनी अंगरख्यावरती एक उपरणं आणि मराठी पद्धतीचे दागिने परिधान केलेले दिसतात. सगळे पुरावे आणि मूळ चित्र याची पूर्ण तपासणी केल्यानंतर इतिहासकार बेंद्रे यांनी 1933 मध्ये पुण्यामध्ये हे चित्र लोकांसमोर त्यांनी प्रथम प्रदर्शित केलं आणि त्यावेळेस लोकांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांचं खरेखुरं चित्र पहिल्यांदा लोकांनी पाहिलं. त्यातलंच व्यक्तिचित्र मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयातही पाहायला मिळतं. शिवाजी महाराजांची त्या काळातील साधारणतः 27 चित्रे प्रकाशित झाली आहेत. त्यातील बहुतांश चित्र हे परदेशामध्ये आहेत. 17व्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराजांची 3 दुर्मिळ चित्रे पुण्यातील अभ्यासक आणि इतिहास संशोधक मंडळाचे सदस्य प्रसाद तारे यांनी 2021 साली प्रकाशित केली. जर्मन येथील स्टेट आर्ट वस्तू संग्रहालयात, पॅरिस येथील एका खाजगी वस्तू संग्रहालयात आणि अमेरिकेतील फिलाडेल्फिया संग्रहालयात असलेली ही चित्र दख्खनी गोवळकोंडा शैलीत काढली गेलेली आहेत. या चित्रांबाबत माहिती देताना तारे सांगतात, युरोपमधील व्यापारी भारतात व्यापारासाठी येत असत. त्यांच्या भारतातील राजधान्यांशी संबंध होता. गोवळकोंडाच्या कुतुबशहाच्या दरबारात देखील ते जात असत. तारे पुढे सांगतात, 17व्या शतकात काढल्या गेलेल्या चित्रांना राजाश्रय मिळाला. गोवळकोंडाला अनेक कलाकार होते. त्यांनी अनेक राजांची चित्रे काढली. महाराज दक्षिणेच्या दौऱ्यावरती होते तेव्हा कुठल्या तरी कलाकाराने महाराजांचे चित्र काढले असावे. त्या चित्राच्या आधारे इतर चित्रकारांनी चित्र काढली असावीत. ज्या संग्रहालयात चित्र मिळाली तेथे शिवाजी महाराजांचेही चित्र असल्याचा उल्लेख आहे, असे तारे सांगतात. जर्मन येथील स्टेट आर्ट वस्तू संग्रहालयात मिळालेल्या चित्रात शिवाजी महाराजांच्या हातात केशरी म्यानात सरळ पात्याची तलवार दाखवण्यात आली आहे. तर पॅरिस येथील खाजगी वस्तू संग्रहालयातील चित्रात महाराजांच्या हातात पट्टाशस्त्र दाखवण्यात आले आहे. अमेरिकेतील फिलाडेल्फिया संग्रहालयातील चित्रात महाराजांच्या हातात पट्टा या शस्त्राबरोबरच कमरेला कटार लावल्याचे सुद्धा दिसून येत आहे. इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे असं सांगतात की महाराजांची उंची ही साधारणतः 5 फूट 4 इंच होती. त्यांचं नाक हे बाकदार होतं, भव्य कपाळ होतं, त्यांचे डोळे बाणेदार होते, चेहऱ्यांची उभी ठेवण होती. या तीन चित्रांमध्ये शिवाजी महाराजांची ही वैशिष्ट्ये दिसून येतात. या चित्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं वय साधारणतः 40 ते 50 या दरम्यान दिसून येते. आणि या अनेक चित्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी राजस्थानी पेहराव, जे राजस्थानचे जे मोठे व्यक्ती जसा पेहराव करायचे तसा पेहराव या चित्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी केल्याचा दिसून येतं. एका चित्रात दांडपट्टा, एका तलवार दिसतीये, तर मोजडी, जिराटोप सुद्धा या चित्रांमध्ये आपल्याला दिसून येतो. चित्रपट आणि टीव्हीचा विचार केला असता तर ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यापासून, सूर्यकांत मांढरेपासून ते टीव्ही मध्ये अमोल कोल्हे ते आतापर्यंत शरद केळकर यांनी शिवाजी महाराज यांच्या भूमिकेचं जे काही त्यांनी वर्णन केलेलं आहे किंवा जी भूमिका वठवलेली आहे त्यानुसार त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक झालं. काही चित्रपट तर काही मालिका पाहिल्यानंतर आपल्याला शिवाजी महाराज असे नसतील किंवा हे शिवाजी महाराज वाटत नाहीत असं सुद्धा आपल्याला दिसून येतं किंवा असं देखील आपल्याला वाटत असतं. पण आज शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जे रूप उभं राहतं त्यावर चित्रकार MV धुरंधर यांनी काढलेल्या चित्रांचाही प्रभाव आहे. औंधचे संस्थानिक बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी धुरंधर यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील चित्र काढून घेतलेली आहेत. धुरंधर यांनी काढलेली शिवाजी राजांच्या जीवनावरची चित्र नंतर अनेक पुस्तकामध्ये देखील छापली गेली. 2018 साली मुंबईतील भाऊदाजी लाड यांच्या वस्तू संग्रहालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरती आधारित काही चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.
यात धुरंधर यांनी काढलेली अनेक चित्र यांचं प्रदर्शन या संग्रहाच्या वेळी करण्यात आलं होतं. तर अशा प्रकारे आपले राजे दिसायचे. हे असेच दिसायचे असं आपण ठामपणे म्हणू शकत नाही, परंतु पत्रव्यवहार, दुर्मिळ दस्तऐवज किंवा अनेक प्रवाशांनी त्यांनी लिहून ठेवलेली प्रवास वर्णने याच्यानुसार किंवा अनेक चित्रकारांनी रेखाटलेली त्यांची चित्र यांच्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज हे अशी दिसू शकतात किंवा ते अशी दिसत असतील असा एक अंदाज आपण लावू शकतो. तर वरील ज्या पद्धतीची जे प्रवास वर्णने आहेत किंवा ज्या प्रवाशांनी त्यांची प्रवास वर्णने लिहून ठेवलेली आहेत, ज्या चित्रकारांनी, ज्या इतिहासकारांनी ही प्रवास वर्णने, ही रेखाचित्र शोधून काढलेली आहेत, त्यानुसार एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र किंवा त्यांचं एखादं रूप म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे एका मध्यम उंचीचे, 5 फूट 4 इंच साधारणतः त्यांची उंची, वर्ण गोरा, धाकदार बागदार असलेलं त्यांचं नाक, भव्य कपाळ आणि नेत्रामध्ये एक वेगळीच ऊर्जा, अशा प्रकारचं एक रूप छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपल्याला दिसून येतं. तरी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही आपले राजे कसे होतील यांची माहिती मिळू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.